छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त होणं हे तमाम महाराष्ट्रातल्या नाही देशवासियांच्या मध्ये आणि शिवभक्तांसाठी अतिशय दुर्दैवी घटना आहे दुःखद आहे आणि वेदनादायी आहे या बाबतीमध्ये मी स्वतः दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील जाहीर छत्रपती शिवाजी महाराजांची माफी दिलगिरी व्यक्त केली आहे खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज युग पुरुष आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून आपण त्यांना पूजतो परंतु झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे परंतु त्याच राजकारण करणं हे त्याही पेक्षा दुर्दैवी आहे आणि म्हणून आज विरोधकांकडे कुठला मुद्दा नाही आहे हा मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा घेऊन एक राजकीय या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ते करतात पण या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे महाराष्ट्रातली जनता ओळखून आहे की हे निव्वळ राजकारण आहे आणि मी एवढंच सांगू इच्छितो कि कर्नाटक मध्ये मागच्याच वर्षी जे एक दुर्घटना झाली काँग्रेस सरकारमध्ये ही दुर्घटना देखील आपण त्यांनी काँग्रेस सरकारने खरं म्हणजे आज जोडे मारो आंदोलन या ठिकाणी करतात हे आपल्याच बातमी आपल्याकडेच बातमी होती बातमी ही बातमी देखील तुमच्याच याची आहे आणि म्हणून आज मी सांगतो पुतळा काढताना दोन दोन जेसीबीचा वापर केलेला दोन जेसीबीचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी या ठिकाणी कर्नाटकच्या का काँग्रेस सरकारने केलाय हे किती दुर्दैवी आहे आणि हे किती दुःखद आहे खरं म्हणजे यांना जोडे मारले पाहिजेत आणि मी सांगू इच्छितो या अशा प्रकारचं कृत्य करणारे लोक यांना या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि जे जोडे मारो आंदोलन करतात त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये नक्की जोडे मारे बोलले की आता कुजरा पल्ला पण महाराष्ट्र आतापर्यंत दंगली झालेली याच्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटतं अमेरिकांत कुजरा पल्ला दंगली होता खरं म्हणजे लोकसभेच्या पूर्वी देखील महाविकास आघाडी दंगलीची भाषा करत होती मोठमोठे नेते दंगलीच्या भाषा करत होत्या आणि त्यांना महाराष्ट्र अशांत पाहिजे महाराष्ट्र शांत नको आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगली व्हाव्या जाती जातीमध्ये ते निर्माण व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न लोकसभेच्या पूर्वी देखील या लोकांनी केलेला आहे परंतु महाराष्ट्रातली जनता शुद्ध आहे संयमी आहे आणि म्हणून राज्य सरकार देखील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काम करते मी आपल्याला एवढंच सांगतो या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना पराभव दिसू लागलेला आहे त्यांना वाटत होतं लोकसभेमध्ये ज्या प्रकारे खोटं नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार आरक्षण जाणार हे होणार ते होणार लोकांमध्ये भीती दहशत निर्माण करून मतं मिळवली हो परंतु माणूस एकदा फसतो पुन्हा पुन्हा फसत नाही आणि म्हणून आता वातावरण पूर्ण बदललं मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना सुपरहिट झाली आहे गावा गावात शहरात शहरात खेड्यापाड्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना पोहोचली आहे आता दुर्दैव बघा की या ठिकाणी एक काँग्रेसचा माणूस काय अनिल काय वडपल्ली काय अनिल वडपल्ली वडपल्ली वार, वार तिकडे कोर्टामध्ये या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीच्या आढवा झालाय आणि हे कुणाचा कार्यकर्ता आहे कुणाचा पोलिंग एजंट आहे हा काँग्रेसने वारंवार महाविकास आघाडीने या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणी योजना रद्द व्हावी म्हणून मुंबई हायकोर्टात पण त्यांनी याचिका केली ती कोर्टाने फेटाळली आता इथं नागपूरला याचिका केलेली आहे याचा अर्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनाची धास्ती त्यांनी घेतली आहे भीती घेतलेली आहे आणि मग ही योजना बंद व्हावी म्हणून त्यांचा आटो काट प्रयत्न चालू आहे त्यांचा काट प्रयत्न चालू आहे पण न्यायालयाला देखील न्यायालय देखील त्यांना आमच्या लाडक्या बहिणींना न्याय देईल आणि एवढंच मी सांगतो की त्यांचा उद्देश कळलेला आहे की ही योजना ही बंद व्हावी बंद करण्यासाठी प्रयत्न करतात म्हणून माझ्या लाडक्या बहिणी पण या लाडक्या बहिणी योजनेमध्ये जो खोडा सरकार आहे त्यांना गेट आऊट ऑफ इंडिया करण्याची वेळ आलेली आहे उद्धव ठाकरे आता म्हणजे त्यांना दोन वर्षापूर्वी गेट आऊट महाराष्ट्रातल्या जनतेने केलं आहे त्यांना गेट आऊट आणि त्यांची जागा त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेली आहे त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजलखानी आणि औरंगजेबी करायचं हे त्यांनी जे केलं आतापर्यंत शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा खानी कारभार करायचा आज मला सांगा की महाविकास आघाडी सरकारमध्ये लेकी बाळी सुना सुरक्षित होत्या का ते नवनीत राणाला जेलमध्ये टाकलं कंगना रनावतचं घर तोडलं मलिष्काचं तो तिला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला किती महिलांवर अन्याय केला महाविकास आघाडी सरकारमध्ये आणि म्हणून शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा यांना किती अधिकार पोचतो मला माहित नाही परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नावाने राजकारण करू नये एवढीच माझी विनंती तो दो भी सरकार। उनको उनको तो मैं इतना ही कहूंगा कि उनको गेट आउट तो दो साल पहले जनता ने किया है उनको सत्ता से गेट आउट कर घर में बिठा दिया है और शिवाजी महाराज जी का नाम लेकर राजनीति करके छत्रपति शिवाजी महाराज जी का नाम लेना और काम और, और अफजल खान की वृत्ति का करना ये उनसे शुरू है सरकार में सत्ता में आए शिवाजी महाराज जी का नाम लेकर शिवसेना बीजेपी गठबंधन बनकर और सरकार बनाए दूसरे के साथ ये कैसे छत्रपति शिवाजी महाराज जी के बारे में प्रेम है हम शिवाजी महाराज जी के बारे में इतना ही कहते हैं इसकी राजनीति ना करें जो तो आंदोलन कर रहा है महाविकास आगाड़ी का क्या कहता है देखिए ये आंदोलन जो है ये छत्रपति शिवाजी महाराज जी के जो प्रतिमा है वो दुर्घटनाग्रस्त हुई ये बहुत ही दुखद बात है ये हमारे लिए बहुत ही संवेदनशील बात है तमाम महाराष्ट्र के शिव भक्त जो है उनके लिए ये बहुत ही भावनिक मुद्दा है और छत्रपति तो शिवाजी महाराज ये हमारे लिए राजकीय मुद्दा नहीं हो सकता है ये हमारे लिए अस्मिता और श्रद्धा का विषय है लेकिन दुर्भाग्यपूर्ण है वो, वो भी है दुखद है लेकिन उसकी राजनीति करना उससे ज्यादा दुखद है दुर्दैवी है वो आज विपक्ष कर रहे मैंने अभी वीडियो दिखाया है ये कर्नाटक का वीडियो है उसमें छत्रपति शिवाजी महाराज जी का प्रतिमा को तोड़ने के लिए दो दो जैसी भी लाए गए और वो स्टैचू उखाड़ दिया अब ये कौन सा है अब उनको इन्होंने जोड़ा मारना चाहिए उनको चप्पल से मारना चाहिए और वो छोड़कर यहाँ पर आज जो कर रहे हैं ये जनता महाराष्ट्र की बहुत ही शुद्ध है समझदार है आने वाले इनके पास कोई मुद्दा नहीं है अभी इनके पैरों तली जमीन खिसक गई है उनको हार उनकी नजर आ रही है और इसलिए नजदीक बहुत ही घोड़ा मैदान नजदीक है और आने वाले चुनाव में हमारे महाराष्ट्र की जनता इनको जोड़े से मारेगी इतना मैं कहता हूँ यह भी मैं कहूंगा मुख्यमंत्री लाडली बहन योजना के लिए वोट में चले गए अनिल वाप क्या लड़ पड़े वाड़ा वाड़ा। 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 अनिल और वार कांग्रेस का आदमी है अरे एक बार मुंबई हाईकोर्ट गए मुंबई हाईकोर्ट ने इनको भगा दिया फटकारा अभी नागपुर हाईकोर्ट में गए ये क्या है अरे ये गरीब मेरी बहन उनको हम डेढ़ हजार महीना दे रहे हैं अठारह हजार सालाना दे रहे तो आपके पेट में क्यों दर्द हो रहा है और उसको भी कोर्ट में जाकर इसको रोकने के लिए उन्होंने कोशिश की है और इससे उनसे मानसिकता जो समझ में आ रही है कि मुख्यमंत्री लाडली बहन योजना सुपरहिट हुई है और इससे डर गए हैं वो इसलिए ऐसे हथकंडे इस्तेमाल कर रहे हैं मुख्य मैं इतना ही कहूंगा छत्रपति शिवाजी महाराज जी का राजकारण के लिए इस्तेमाल नहीं होना चाहिए वो हमारे देवता है वो हमारे महाराष्ट्र के आराध्य देवत है और इसलिए हमने खुद छत्रपति शिवाजी महाराज की एक बार नहीं सो बार माफी मांगी क्योंकि हमारे वो देवता है लेकिन आज कर्नाटक में क्या है उनको जूते से मारना चाहिए लोग नहीं तो वो छोड़कर यह आंदोलन कर रहे हैं इसलिए मैं कहूंगा इसकी राजनीति ना